माजी महापौर विजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली शांताई सेकंड चाइल्डहूड येथे डॉ प्रभाकर कोरे यांचा वाढदिवस पी एस सी आशा कार्यकर्त्या के एली नर्सिंग व आंतरराष्ट्रीय विद्यार्थी तसेच स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला कार्यक्रमामध्ये के एली नर्सिंग विद्यार्थ्यांनी सी पी आर पुतळ्याचा वापर करून विशेष सी पी आर जनजागृती सत्र घेतले यामधून सर्वसामान्यांना मूलभूत जीव वाचवण्याच्या कौशल्यांबद्दल मार्गदर्शन करण्यात आले एलन विजय मोरे यांनी सर्वांचे आभार मानले डॉक्टर कोरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि सीपीआर प्रशिक्षण शिकून त्याचा उपयोग जीव वाचवण्यासाठी करण्याचे आवाहन केले नमस्कार डॉक्टर नम प्रभाकर कोरे सेलिब्रेशन माडू सला गया सीनियर पी एच सी सेंटर एला आशा कार्यकर्ता मत डेली इंटरनेशनल स्कूल मकलू मत नमेल अज्जा अजी मत फ्रेंड्स कूड़ी ಇವತ್ತು ಆಕ್ಸಿಡೆಂಟ್ ಆದ ಅವ್ರ ಒಂದು ಪೇಷೆಂಟ್ ಯಾಕಂದರೆ ಅವರು ಸಿ ಪಿ ಆರ್ ಕೊಟ್ಟು ಒಂದು ಜುವ ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ತಾರೆ ಆ ಪ್ರಯತ್ನನು ಸಿ ಪಿ ಆರ್ ಡೆಮೋನು ನಮ್ಮ ಶಾಂತ ವೃದ್ಧ ದರ್ಶನಲ್ಲಿ ತೋರಿಸಿ एलू स्वटू निशि प्रभाक हार्दिक शुभाशये अद्याप प्रकारे वैयक्तिक विजयमोरे बेलगाम सिटी एक्स मेन इडी बेलगाम डॉक्टर प्रभाक कोरेवर हुट हार्दिक शुभाशय या प्रसंगी नम्रता मॅडम देवळकर आणि त्यांचे कर्मचारी पि एसि प्रतिनिधी अशोक कोरे डॉक्टर तसेच आरोग्य कर्मचारी उपस्थित होते ज्यामुळे हा कार्यक्रम अर्थपूर्ण आणि प्रभावी ठरला ब्युरो रिपोर्ट के मराठी बेळगाव